21/2/2025पासून इयत्ता दहावीची SSC परीक्षा, इयत्ता दहावीच्या संदर्भात जी परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेमध्ये आमच्या ठिकाणावर एकूण 8 केंद्र आहे दिग्रस पंचायत समिती अंतर्गत. त्या केंद्रामध्ये 3 सेंटर हे दिग्रसला आहे, तर 5 सेंटर हे खेडे विभागात आहे. तर दिग्रसमध्ये जे सेंटर आहे त्यामध्ये दिनबाई अंजुमन उर्दू हायस्कूल, त्यानंतर राष्ट्रीय विद्यालय दिग्रस या 3 ठिकाणी परीक्षा होणार आहे. तर खेड्यामध्ये रुई तलाव, वडगाव टकरे, डेहणी आणि रुई, तिवरी आणि आदर्श विद्यालय तिवरी असे एकूण 5 ठिकाणी सेंटराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यावर्षी जी परीक्षा होऊ घातलेली आहे ती संपूर्ण कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत होणार आहे. त्याकरिता कलेक्टर साहेबाकडून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त SP साहेब, त्यानंतर आमच्या स्तरावर तहसीलदार साहेबाकडून तसेच BDO साहेबाकडून सुद्धा वेगवेगळे भरारी पथकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे पथक प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेंटरवर जे काही कॉपी असेल त्या कॉपी अंतर्गत ते कॉपीमुक्त आपल्या सेंटर करण्याची त्यांचीसुद्धा मनीषा राहणार आहे. प्रत्येक ठिकाणी सेंटर व्यवस्थित आणि चोखरित्या बंदोबस्त करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत घेण्यात आलेली आहे. त्यांच्या स्तरावर खेड्या विभागात खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि यावर्षी जे काही अभियान राबवण्यात येणार आहे ते संपूर्णतः कॉपीमुक्त अभियान राहणार आहे.
आजपासून दहावीची परीक्षा सुरू होत आहे, तरी प्रशासनाकडून मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. परीक्षा एकदम कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत पार पाडणार आहेत आणि कॉपीमुक्त अभियान 100% राबवण्यासाठी सर्व प्रशासनाची मदत होत आहे. तहसीलदार साहेब मयूर राऊत सर, तसेच गट विकास अधिकारी रमेश खरोडे सर आणि ठाणेदार वानखेडे साहेब या सर्वांनी चोख बंदोबस्त आणि पथकांची निर्मिती केलेली आहे. बैठे पथकं तसेच भरारी पथकं यांचीही व्यवस्था केलेली आहे. सर्व ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील सर्व परीक्षा केंद्रांवरती परीक्षा अतिशय उत्तम प्रकारे कशी पार पडेल आणि अभ्यास करणारे विद्यार्थी यांना त्रास न होता कॉपीमुक्त परीक्षा 100% राबवण्यासाठी, हे अभियान 100% राबवण्यासाठी सर्व यंत्रणेचा प्रयत्न राहणार आहे. सर्व केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांना याच्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. सर्व परीक्षा केंद्रांवरती CCTV कॅमेरे आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात अगोदरच सूचना दिलेल्या आहेत. परीक्षा मंडळाकडून पण वेळोवेळी ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे आणि प्रशिक्षणामध्ये सर्व केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांना सूचना दिलेल्या आहेत. तरी यावर्षी मुख्यमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार 100% कॉपीमुक्त अभियान राबवलं जाणार आहे. आम्ही शिक्षण विभागातर्फे तसेच गटविकास अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय यांच्याकडूनही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत की विद्यार्थ्यांना यावर्षी कॉपीमुक्त परीक्षेचा अनुभव मिळेल आणि जे विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांना 100% त्यांच्या अभ्यासाचा फायदा होईल. जे जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये ज्यांचा अभ्यास कमी असेल त्यांनी पण नाराज न होता प्रयत्न करणं गरजेचं आहे. दहावीची परीक्षा म्हणजे काय पूर्ण आयुष्य नाही आहे. त्यामुळे एखादा पेपर अवघड गेला तर त्या संदर्भात अति त्याचा विचार करून नाराज न होता तुम्ही प्रयत्न करा आणि पुढच्या परीक्षेमध्ये आणखी चांगल्या प्रकारे यश मिळवा, ही मी तालुका प्रशासनातर्फे विद्यार्थ्यांना याच्यासाठी शुभेच्छा देतो.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.